सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय विषय भाषा मराठी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका लाईव्ह तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल मराठी त्यामध्ये उतारा क्रमांक अकरा, मागं आपण दहा उतारे अभ्यासले आहेत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक अकरा अभ्यासणार आहोत. तर चला उतारा क्रमांक अकरा का आहे आपण अगोदर पाहू. उतारा क्रमांक अकरा का आहे? उतारा क्रमांक अकरा एप्रिलमध्ये परीक्षेच्या केवळ सॉरी अगोदर आपण काय करू, प्रश्न वाचन करू याचे. पहिला प्रश्न काय आहे? त्याचे वडील कसे बनले होते? पर्याय क्रमांक एक का आहे? प्रसन्न आणि साधे. पर्याय क्रमांक दोन बी का आहे? ए का आहे प्रसन्न आणि साधे, बी आहे दुःखी आणि क्रुद्ध. पर्याय क्रमांक सी आहे रागीट आणि चिडखोर. पर्याय क्रमांक डी आहे चिडखोर आणि कठीण. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाईल? ए आहे पर्याय ए स्वयंपाकघरात, पर्याय बी अभ्यासाच्या टेबलाकडे, पर्याय सी वडिलांच्या खोलीत, पर्याय डी झोपायच्या खोलीत. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन पाहू आपण, अभ्यासू. प्रश्न क्रमांक तीन का आहे? उतार्याला उतार्यातल्या हुकुम शब्दाचा अर्थ आहे. हुकुम या शब्दाचा अर्थ काय आहे? पर्याय ए आदर करणे, बी आहे शिक्षा करणे, सी पकडणे, डी आज्ञा करणे.
डी आज्ञा करणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, तालुक्याच्या टोल टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला टिंबटिंब. ए अभ्यास करावा लागे, बी अंथरुणातून उठावे लागे, सी झोपायला जावे लागे, डी शाळेत जावे लागे. प्रश्न क्रमांक पाच, वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? ए एप्रिलमध्ये, बी मेमध्ये, सी जूनमध्ये, डी जुलैमध्ये. तर चला आपण हे पाच प्रश्न आता पाहिलेले आहेत. आता आपण काय करू, तर या पाच प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी आपण उतारा वाचन करू. म्हणजे उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की या पाच प्रश्नांची उत्तरं का आहेत ते आपल्याला या उतार्यातून पाहता येतील. उतारा काय आहे? एप्रिलमध्ये परीक्षेच्या केवळ दोन आठवडे आधी स्वामीच्या लक्षात आले की वडिलांचा स्वभाव आणखी वाईट होत चाललेला आहे. ते अगदी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. जेव्हा स्वामी आपल्या आजीबरोबर गप्पा मारत होता तेव्हा त्याला सांगितले गेले, लक्षात ठेव पोरा, परीक्षा आहे, आजी वाट पाहू शकेल, परीक्षा थांबणार नाही. जर तो आईमागे हिंडताना दिसला तर त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येई. तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिल्यानंतर त्याचा आवाज कुठेही ऐकू आला तर त्याच्या वडिलांच्या खोलीतून हुकूम सुटे, स्वामी अजून झोपला नाहीस का? सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा आहे. एके दिवशी त्याने वडिलांना विचारले, माझ्या परीक्षेबाबत तुम्ही इतके धास्तावलेले का आहात? उतारा संपला. उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण त्याखालील पहिला प्रश्न का आहे ते आपण पाहूया. उतार्याखालील पहिला प्रश्न का आहे? त्याचे वडील कसे बनले होते? पर्याय ए प्रसन्न आणि साधे, पर्याय बी दुःखी आणि क्रुद्ध, पर्याय सी रागीट आणि चिडखोर, पर्याय डी चिडखोर आणि कठीण. चला उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे. उत्तर येणं अपेक्षित आहे.
चला, श्रेया नरखेडकर, सपना, मुन्ना, स्वरा कोळी, नलावडे सी म्हणतो, वाघ चौरे, सूळ, वाजे, पवार, ईश्वरी, विराज गोरे, शिंदे, तौर बर्थडे आहे. चला बर्थडे शेवटी आठवण करा. गजानन पुरी, व्हेरी गुड. मोतेवार, तनुश्री कोळी, मुन्ना टाळे, संस्कृती लोकरे, प्रांजल चिमनकर, वारे, लावण्य थोरात, आहेर, लोकरे, सई, आदित्य मोरे, गित्ते, अनुराग कोनमाने, लावण्य वाघ, छान, गिरसे, कस्तुरे, लावण्या, रेवगडे, गुळाने. चला छान. पहा त्याचे वडील कसे बनत चालले होते, दुसऱ्याच ओळीत दिले, ते अगदी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. कोण? वडिलांचा स्वभाव आणखी वाईट होत चाललेला आहे. ते अगदी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. चिडखोर आणि कठीण, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. म्हणून आपण काय करायचं, डी या पर्यायाचं वर्तुळ काळं करायचं किंवा रंगवायचं. रंगवत असताना वर्तुळ वर्तुळाच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, व्हेरी गुड सर्वांचं. इंगळे, लोकरे, राऊत, मोरे, छान. प्रश्न क्रमांक दोन, स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाईल? स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाईल? स्वयंपाकघरात, पर्याय बी अभ्यासाच्या टेबलाकडे, पर्याय सी वडिलांच्या खोलीत, पर्याय डी झोपायच्या खोलीत. तर चला, रामगोनवार, श्रेया नरखेडकर, लावण्य थंगे, ईश्वरी, सई, तनुश्री, मोरे, इंगळे, सूळ, गजानन रावले, वाघचौरे, ईश्वरी चिमनकर, अनुराग, आदित्य, पूर्वी, प्रांजल, भक्ती, विराज, लोकरे, लावण्य, स्वराज, संस्कृती, वाघचौरे, ठाकरे, पवार, मोरे, तौर, वाजे, गायधनी, थोरात, कोळी, लोकरे, श्रेया, हेरकर, शेळके, पिंगळे, वाघ. चला, गुळाने नाव घेतलं होतं तुमचं.
सार्थक, श्रेया इंगळे, छान. रेवगडे, वाकचौरे, पिंगळे, मुन्ना शेळके, स्वरा, छान. चला, व्हेरी गुड. बऱ्याच जणांचं पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. तर पहा, स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाई? जर तो आई मागे हिंडताना दिसला तर त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येईल. धाडण्यात येईल म्हणजे पाठवण्यात येईल. तर त्याला कुठं पाठवलं जायचं? अभ्यासाच्या टेबलाकडे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आपण बी या उत्तराचं वर्तुळ काय करू? रंगू. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपण हे जे उतारे आहेत ते नवनीत नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील उतारा क्रमांक अकरा आज आपण अभ्यासत आहोत. प्रश्न क्रमांक तीन का आहे? उतार्यातल्या हुकुम शब्दाचा अर्थ आहे. उतार्यामध्ये जो हुकुम शब्द आलेला आहे त्याचा अर्थ काय आहे? पर्याय ए आहे आदर करणे, पर्याय बी आहे शिक्षा करणे, पर्याय सी आहे पकडणे, पर्याय डी आहे आज्ञा करणे. तर हुकुम या शब्दाचा अर्थ काय आहे? चला, स्वरा, श्रेया नरखेडकर, मलपुरे, संस्कृती, पार्थ, वाकचौरे, इंगळे, सोनर, जगताप, तोर, ऋतुराज, ठेंगे, विक्रांत वाघ काय म्हणतो? मुले मुले एकूण ऐंशी लाईक फक्त सव्वीस आहेत. सर्वांनी लाईक करा. चला धन्यवाद, लाईक करा सर्वांनी. आहेर, तोर, वैभवी, इंगळे, पवार, सूळ, तट, गिरसे, लोकरे, कदम, आसमेरा, चिमनकर, पिंगळे, गोरे, कोळी, तनुश्री, श्रेया, गिरसे, लावण्य, लावण्या, अनुराग, लोकरे, वाघ, आज्ञा करणे. चला, चेके, पिंगळे, गुळाने, भारती, श्रद्धा, वैभवी, नलावडे, शेळके, वाकचौरे, गायधनी. तर पहा, हुकूम या शब्दाचा आदर करणे म्हणजे हुकूम देणे होतो का? नाही. शिक्षा करणे नाही, पकडणे नाही. तर हुकूम या शब्दाचा अर्थ आज्ञा करणे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. डी या उत्तराचा आपण काय करू? वर्तुळ रंगू, किंवा त्या वर्तुळाला आपण काय करू? डी या वर्तुळाला आपण काळ करू.
आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. यानंतर लागलीच आपल्याला बुद्धिमत्तेची तासिका घ्यायची आहे साडेसात वाजता. आज सकाळी जो भाग झाला पंधरा प्रश्न, त्याच्या पुढचे सोळा ते तीस पर्यंतचे आणखी पंधरा प्रश्न घ्यायचा आहे. थोडंसं मे महिना आहे, सुट्ट्या आहेत, अभ्यासक्रम आपण कव्हर करू. प्रश्न क्रमांक चार का आहे? तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला टिंबटिंब. तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की टिंबटिंब म्हणजे तालुक्याचे टोले म्हणजे एक घड्याळ असते बघा, ते टोले म्हणजे त्याच्यामध्ये एक घंटा वाजतात, त्या टोले असतात. एक वाजले की एक टोल पडतो, दोन वाजले की दोन टोल पडतात, तीन वाजले की तीन टोल पडतात, तीन वेळेस वाजतं टोल, तीन टोल वाजतात. तसं तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला टिंबटिंब. अभ्यास करावा लागे, पर्याय ए. बी आहे अंथरुणातून उठावे लागे, सी झोपायला जावे लागे, पर्याय क्रमांक डी आहे शाळेत जावे लागे. तर त्याचे वडील त्याला हुकूम द्यायचे, काय द्यायचे की तालुक्याचे तालुक्याचे टोले झाल्यानंतर त्याला काय म्हणायचे, तू आणखी झोपला नाहीस का, झोप लवकर, सकाळी लवकर उठून अभ्यासाला लागायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर मग त्याला वडील काय म्हणायचे, झोपायला जावे लागे. पर्याय तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला झोपायला जावे लागे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं लक्षात? अंकिता गुळाने, लोकरे, श्रेया नरखेडकर, लावण्या, लावण्य, श्रद्धा लोकरे, मुन्ना हेरकर, पवार, स्वरा, तनुश्री तौर, छान, लामगे, श्रेया इंगळे, वाघ, आदित्य तौर, गीते, नलावडे, होनमाने, कदम, मलपुरे, राऊत, रेवगडे. छान. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. यादव, देवकत्ते, जयश्री थंगे. चला छान, व्हेरी गुड. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? उतार्यात पहिल्याच ओळीमध्ये आहे. वडील वडिलांचा स्वभाव बदलत चाललेला आहे. वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? पर्याय ए आहे एप्रिलमध्ये, पर्याय बी आहे मे मध्ये, पर्याय सी आहे जूनमध्ये, पर्याय डी आहे जुलैमध्ये. तर त्याच्या केव्हा लक्षात आलं की वडील बदलत चाललेले आहेत? रामगोनवार, छान, कर्डिले, वाघचौरे, सई, तौर, चोपडे, ठाकरे, मोतेवार, मुन्ना, श्रेया नरखेडकर, आदित्य, संस्कृती आहेर, शिंदे, इंगळे, सोन्नर, तौर, पिंगळे, मुन्ना पवार, महाजन, स्वरा, होनमाने, वाघ, नलावडे ये, तौर ये, छान. पूर्वी लोकरे, श्रेया, तनुश्री, श्रद्धा थंगे, पूर्णे, वाडकर, मोरे, छान. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. तर वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? तर एप्रिलमध्ये त्याच्या लक्षात आले की वडील बदलत चाललेले आहेत. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. ज्यांचं ज्यांचं पर्याय क्रमांक ये हे उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले पाच प्रश्न संपलेले आहेत. ज्यांचे पाच पैकी पाच आलेले आहेत त्यांनी टाका. कोणाकोणाचे पाच पैकी पाच आलेले आहेत? चला, चोपडे, छान, व्हेरी गुड. वाजे पाच पैकी चार. थोडं घाई करू नका, पाच पैकी पाच येतात तुमचे पण, पण घाई झाली तुमची. नरखेडकर पाच पैकी पाच, छान. लुमेश पाच पैकी पाच, भराटे छान, व्हेरी गुड. सई गडाख छान. तौर, थोरात, हेरकर, पवार, अनुराग छान. होनमाने एक प्रश्न चुकला, घाई करू नका. चिमनकर छान. मुन्ना, श्रेया, पिंगळे, लोहार, कर्डिले, वाघ, गुळाने, तौर, रेवगडे. पूर्ण इमोजी टाकू नको बाळा, इमोजी कशाला टाकलास तू? मुन्ना, टाळे, सोन्नर नाव घेतले तुमचं बऱ्याच वेळेस. गुळाने, वाघ, विक्रांत, लोकरे, वारे, छान. चला, बऱ्याच जणांचं सर्वांचे नाव घेणं शक्य नाही. जगताप, तौर, वाघ, लावण्य, गुळाने, ईश्वरी, मोतेवार, श्रेया, पाटील, नितीन, यश तांबे. होनमाने इमोजी टाकू नको. चला, वाघ, मलपुरे, कर्डिले. चला, या ठिकाणी आपण थांबूया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी लाईक केलं नाही. यापैकी बरेच विद्यार्थी यश परगे या चॅनलला नवीन आहेत, तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. लागली साडेसात वाजता आपली तासिका होणार आहे. सर्वांनी त्या तासिकेला उपस्थित राहा. या ठिकाणी थांबू आपण.